नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त दर आहे 7775, कमीत कमी दर आहे 7675, सरासरी दर आहे 7700. रेंटच कापसाला 6700 ते 7500 रुपयापर्यंतचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, एक सूचना आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस कापूस खरेदी बंद राहील. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7640, कमीत कमी दर आहे 6500, सर्वसाधारण दर आहे 7520. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक आहे 945 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7611, कमीत कमी दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 7300. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 1600 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7775, कमीत कमी दर आहे 6850, सर्वसाधारण दर आहे 7400. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 477 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7380, कमीत कमी दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7150. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.